आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभाच्या स्मारकासाठी शंभर एकर जमीन शासनाने संपादित करावी, केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले. भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभाजवळची शंभर एकर जमीन राज्य शासनाने संपादित करून इथे शौर्याची प्रेरणा देणारे भव्यदिव्य आंतरराष्ट्रीय स्मारक उभारावे, त्यासाठी राज्य सरकार पाचशे कोटींच्या निधीची तरतूद करावी, अशी मागणी आज रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केली आहे. या मागणीसाठी आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून लवकरच पत्र देणार असल्याचं रामदास आठवले यांनी म्हटलंय. भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नामदार रामदास आठवले यांनी भेट देऊन विनम्र अभिवादन केले. भीमा कोरेगाव लढाईचा इतिहास हा पूर्वाश्रमीच्या महार पूर्वजांच्या अतुलनीय शौर्याचा प्रेरणादायी इतिहास आहे. हा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दाखवून आमच्यातील शौर्याचा, क्रांतीचा निखारा जागृत केलाय. तीच शौर्याची, क्रांतीची, संघर्षाची प्रेरणा घेऊन जीवनात मार्गक्रमण करण्याचा आमचा आजचा नवीन वर्षाचा संकल्प आहे, असं नामदार रामदास आठवले यावेळी म्हटले. आंबेडकरी जनतेच्या वतीने दरवर्षी एक जानेवारी हा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. लाखो आंबेडकरी अनुयायी भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयस्तंभाला भेट देऊन विनम्र अभिवादन करतात. त्यासाठी इथे जागा अपुरी पडत आहे. या परिसरातील शंभर एकर जमीन राज्य शासनाने संपादित करून भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक विजयस्तंभाचे भव्य आंतरराष्ट्रीय स्मारक उभारले पाहिजे. त्यासाठी राज्य शासनाने पाचशे कोटींच्या निधीची तरतूद केली पाहिजे, असे नामदार रामदास आठवले यांनी स्पष्ट केलंय. भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला अभिवादन केल्यानंतर पत्रकारांनी विविध प्रश्न विचारल्यानंतर नवीन वर्षाच्या शुभेच्छाही नामदार रामदास आठवले यांनी दिल्या. दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष विकासाचे आणि निवडणुकीचं वर्ष आहे. या वर्षात दलित, आदिवासी, ज्येष्ठ नागरिक, तृतीयपंथी, दिव्यांग सर्व नागरिकांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात हे विकासाचं वर्ष ठरणार आहे. मोदींच्या नेतृत्वात सर्वांना न्याय मिळत आहे. नव्या वर्षात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात एनडीए चारशेपेक्षा जास्त जागा जिंकेल, असा विश्वास नामदार आठवले यांनी व्यक्त केला आहे.